तुमच्या अंगणातील किंवा वृंदावन तुळशी वृंदावनातील तुळस वारंवार सुकत असेल तर त्याच्यामागील काही प्रमुख कारणं आहेत, ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर प्रथम म्हणजेच पहिलं कारण असं आहे की तुम्ही तुळशीला जास्त पाणी देताय. बऱ्याच वेळा आपल्या घरातील माता बहिणी पा सूर्याला अर्घ्य देत असताना जास्त प्रमाणात पाणी हे तुळशीला देत असतात. तर त्यावेळेस कमी प्रमाणात तुळशीला पाणी द्यावं आणि इतर पाणी जे राहिलेलं असतं ते आपण इतर झाडांना द्यावं. म्हणजेच आपली तुळस डेरेदार राहील आणि तुळस वारंवार मरणार नाही. हे ओव्हर वॉटरिंग म्हणजेच अति पाणी घातल्यामुळे आपली तुळस मरते. दुसरं कारण असं की तुळशीला खूप कमी प्रमाणात सूर्यप्रकाश देणं आणि तिला पूर्ण सावलीमध्ये ते ठेवणं, यामुळे ही तुळस आपली विरळ होते किंवा अशी पानंही खूप क लांब लांब लागतात आणि तुळस उंच वाढते. त्याच्यामुळे तुळशीला सूर्यप्रकाश जास्त पूर्ण सूर्यप्रकाशात ठेवा, म्हणजे फुल सनलाईटमध्ये ठेवा तर तुमची तुळस चांगली वाढेल, अन्यथा सावलीमध्ये ठेवल्यामुळे तुमची तुळस मरूही शकते. मंजुळा येतात, अर्थातच आपली तुळशीचंच लाईफ सायकल पूर्ण होतं. मंजुळा येणं म्हणजे काय असतं, त्याला फुल येणं आणि त्याला फळं फळधारणा होणे. एकदा काय तुळशीच्या रोपाला फळं आली, अर्थातच त्याच्या बिया जर डेव्हलप झाल्या तर तुळशीला तुळशीचं जे लाईफ सायकल असतं, जीवनचक्र असतं ते पूर्ण होतं आणि मग त्या झाडाला असं वाटतं की त्याचं जीवनचक्र संपलेलं आहे आणि ते झाड मरतं. त्याच्यामुळे जर तुम्ही त्याची जर मंजुळा क कट केल्या, नेहमी कट केल्या तर तुळशीला आणून फुट अजून फुटवे जास्त येतील. अजून फुटवे म्हणजे तुळशी तुमची डेरेदार होते. त्याच्यामुळे हे तिसरं कारण असू शकतं. तुम्ही तिसरं कारण लक्षात ठेवा. पुरेसा सूर्यप्रकाश जसा तुळशीला महत्त्वाचा असतो किंवा पूर्ण दिवसाचा सूर्यप्रकाश जसा तुळशीला महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे तुळशीला जगण्यासाठी एक खूप महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे तुळशीच्या कुंडीची साईज. कारण की जर तुम्ही कमी तुळस घेतली, तुळ कमी जर कुंडी घेतली, छोट्या छोट्या साईजची कुंडी घेतली तर तुळस तर जगेल आणि ती हिरवीगारही राहील. मात्र मात्र तुमची तुळस ही बोन्साय दिसेल, बोन्सायसारखी दिसेल. म्हणजे काय होईल, बोन्साय पण म्हणता येणार नाही, तुळशीची वाढ खुंटेल आणि तुळस खूप लहान दिसेल. त्याच्यामुळे जर तुम्हाला तुळशीची वाढ जास्त पाहिजे असेल तर ऑफकोर्स तुम्हाला तुळशीची साईज मोठी, तुळशीच्या कुंडीची साईज मोठी घ्यावी लागेल आणि तुळसही छान वाढेल. आणि वारंवार वारंवार सातत्याने तुम्हाला जर प्रूनिंग केली तर तुमची तुळस खूप छान होईल. मंजुळासारखं काढणं खूप गरजेचं असतं. आणि ह्याच काही टिप्स होत्या ज्याने तुमची दारातील किंवा वृंदावनातील तुळस असेल ती चांगली डेरेदार होते. तर याच्यानंतर पुढ पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तुळशीचे काही प्रकार आहेत ते मी तुम्हाला मी माझ सांगणार आहे आणि माझ्याकडे त्यापैकी किती प्रकार आहेत हे तुम्हाला मी सांगेल आणि त्यांची काळजीही थोडक्यात सांगेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा.